BJP हे शब्द उच्चारू नये. पुष्कळ पुढे गेले. आता तुम्ही आवळत चाललाय, आवळत चाललंय. 20 आमदार पुढच्या 5 नसतील, 5. मुंबई महानगरपालिका दूरच राहिली तेव्हा सगळी भांडी फोडणार मुंबई महानगरपालिकेच्या अगोदर सगळी. कारण माझ्या एवढा दुसरा साक्षीदार असूच शकत नाही हो.
नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. नारायण राणे म्हणतात, आमचे नेते देवेंद्र फडणवीस, अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांचं नाव घेऊ नकोस, नाहीतर महानगरपालिका अगोदरच तुझं सगळं भांडं फोडेल. पहा काय म्हणालेत नारायण राणे.
संबंध प्रस्तावित माझ्याकडे गेल्या 85 पासूनचे हिशोब आहेत. उद्धव ठाकरे सांग, एकनाथचं नाव काय घेतो? एकनाथ तो गप्प बसतो बिचारा. अरे एकनाथ तुझी पोतं काढ ना, मातोश्रीपर्यंत पोचवलेलं एकदा तोंड आवाज बंद होईल त्याचा, तोत्याचा पण बंद होईल. एकनाथ शिंदे अरे निष्ठावान होता म्हणून पोचते करत होता. उद्धवा त्या कितव्या बाळ्यावर, दुसऱ्या बाळ्यावर. याने भ्रष्टाचार विरुद्ध ठाकरे, दोन्ही ठाकरेंनी बोलू नये, बाळासाहेबांचा उल्लेख करत नाही मी, पण हे दोन्ही ठाकरे याचं उत्पन्न काढा आणि मला सांगा यांनी भ्रष्टाचार केला नाही. आता परदेशातले माझ्याकडे माहिती येते गुंतवणुकीची, इथे नाही भारताच्या बाहेर गुंतवणूक, लंडन कसे रे, कुठली कंपनीचा नफा तिकडे पाठवला? कोरोना काळात सगळे वृत्तपत्र प्रिंट लॉस एक्सेप्ट सामना प्रॉफिटमध्ये दाखवला ना, आलं पे सगळे. कसा काय हो? तो सीए ला विचारलं पाहिजे, काय चतुर्वेदी का काहीतरी सीए आहे त्याला. सगळे प्रिंट मीडिया लॉसमध्ये, हा एकच काय 45 कोटी काहीतरी ते दाखवलंय, आज माझ्या लक्षात नाही ते. तेव्हा या उद्धवने अमित शाह, मोदी, BJP हे शब्द उच्चारू नये. पुष्कळ पुढे गेले. आता तुम्ही आवळत चाललाय, आवळत चाललंय. 20 आमदार पुढच्या 5 नसतील, 5. मुंबई महानगरपालिका दूरच राहिली तेव्हा सगळी भांडी फोडणार मुंबई महानगरपालिकेच्या अगोदर सगळी. कारण माझ्या एवढा दुसरा साक्षीदार असूच शकत नाही हो. BST chairman होतो, item wise 1 2 3 item, chassis खरेदी, बॉडी बांधकाम, हे सगळं काढणार. तोंड बंद कर आणि आमच्या नेत्यांविरुद्ध माननीय मोदी, माननीय अमित शाह यांच्याबद्दल बोलू नको किंवा देवेंद्रबद्दल बोलू नको. जरा बोलू नका प्लीज, बोलू नको. आणि म्हणून मी आपल्याला सांगतोय की 944 पाऊस पडला, दुसऱ्या दिवशी साहेबांचा उद्धव साहेबांचा वाढदिवस, पूर परिस्थिती असताना हे कुठल्या हॉटेलमध्ये सेलिब्रेट.
असेच धमाकेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय महाराष्ट्र.